मदे, पासुन, या व्हिडिओमध्ये एकतीस तारखेपासून ते सात आठ सप्टेंबर पर्यंत काय घडामोड घडणार आहे या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे खानदेशच्या पाण्याचा प्रश्न तसेच गंगापूर पैठण कन्नड सिल्लोड आणि भोकरदन काही मोजक्या भागांच्या पाण्याचा प्रश्न आंबडपट्टा रोहिलागड पट्टा या संदर्भात तर मराठवाड्याची पावसाची परिस्थिती ह्या चार दिवसानंतर पुन्हा वाढणार आहे या संदर्भात हा आजचा व्हिडिओ आहे शेवटपर्यंत पहा परत म्हणू नका आमच्या जिल्ह्याचं नाव वगळण्यात आलं किंवा घेतलं आहे त्याच संदर्भात पुन्हा एक तुम्हाला निवेदन असे असेल की सगळ्यांचा सपोर्ट मात्र खूप चांगल्या पद्धतीने मिळतोय पण आपला हा फॉलोअर्स वर्ग वाढवण्याचं काम तुमच्या हातामध्ये आहे तो देखील टप्पा पूर्ण करा तर बघा उद्याची एकतीस तारीख एकतीस ऑगस्ट वाऱ्याची जी काही गती आहे पश्चिम महाराष्ट्र खानदेशमध्ये थोडी वाढते आहे त्यामुळे इथे ढगांची गर्दी किंवा पावसाचा जो काही प्रभाव असेल तो नंदुरबार शहादा नाशिक क्षेत्र अहिल्यादेवी नगर परिसर पुणे परिसर आणि दक्षिण महाराष्ट्र भागांसाठी कमी आहे त्यामध्ये मध्य महाराष्ट्र आणि खानदेशचा भाग आहे दोन तीन दिवसासाठी पण या काळामध्ये विदर्भामध्ये जळगावमध्ये कन्नड सिल्लोडच्या काही मोजक्या भागांमध्ये तर विदर्भ बऱ्याच ठिकाणी पूर्व विदर्भासहित उद्या पुन्हा स्थानिक वातावरणासारखा पण रात्रीच्या वेळेला मुसळधार पावसाचा आगमन होणार आहे मुसळधार पाऊस हा सगळ्याच भागांना तो होणार नाहीये काही ठिकाणी दमदार मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार हे त्याचे तीन प्रकार आहेत एकतीस ऑगस्टच्या संध्याकाळचे लातूर नांदेड परभणी या भागांना देखील उद्याचा एकतीस ऑगस्टचा पाऊस आहे संध्याकाळी मध्यरात्री निम्या होईल तुमच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर तर त्यानंतर यवतमाळ आणि नांदेडला विजांचा अलर्ट पेक्षाही महत्वाचा जो काही प्रभाव असेल तो म्हणजे मेघगर्जनेचा पाऊस हारणार आहे यामध्ये पश्चिम महाराष्ट्राकडनं वाहणाऱ्या वाऱ्याकडनं जे मोठं बाष्पसंख्या येते आहे ह्या पूर्व मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातल्या बऱ्याचशा भागांमध्ये तो पाऊस एकतीस ऑगस्टच्या संध्याकाळचा असणार आहे मग याच काळखंडामध्ये एक, एक तारीख एक सप्टेंबर कुठल्या भागामध्ये काय प्रभाव टाकेल तर जळगावच्या अनेक भागांना एक सप्टेंबर तारीख जी आहे तिथे न तिथे अकोला अमरावती पुनशे एकदा पाऊस आहे चंद्रपूर गोंदिया वर्धा नांदेड यवतमाळ पुन्हा एक तारखेला हा पाऊस असणारच आहे या पावसाचं सत्र जे आहे ते मोठ्या पावसामध्ये पंधरा आहे पण मराठवाड्यामध्ये दोन तारखेपर्यंत रात्रीचा जर पाऊस वगळा तर दिवसा मोठा धाक नाहीये दिवसा दोन ते तीन दिवस एक तारखेपर्यंत उद्या परवाच्या दोन तारखेपर्यंत हा पाऊस चार पाच वाजेपर्यंत तरी धोका देणार नाही अशी परिस्थिती मराठवाड्याची आहे त्यामुळे जे काही कामं असतील दिवसा करण्यासारखे ते करून घ्या रात्री मात्र पाऊस हा एक दोन तारखेला सुद्धा निश्चित आहे छत्रपती संभाजीनगरच्या पाण्याचा प्रश्न आहे तो चार पाच सहा तारखे दरम्यान काही काही भागांचा मिटायला सुरुवात होईल नंदुरबार ह्या जिल्ह्यांसाठी सकाळीच दिली मी खानदेशचा हा भाग अतिवृष्टी होणार म्हणजे होणार ती तारीख आहे दहा तारखेच्या आतमधले पाच तारखेच्या पुढील म्हणजे या चार दिवसामध्ये या भागामध्ये गुजरात मार्गे एक सिस्टम नंदुरबार जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना झोडपून काढणार आहे अशी परिस्थिती होणार आहे तुमच्या भागांना सर्वाधिक जास्त पावसा परतीचाच होतो पण पर ह्या टफ लाईनीमुळे ह्यावेळी तुमच्या भागातले पाण्याचे प्रश्न विहिरीच्या पाण्याचा प्रश्न मात्र नक्की मिटेल असा विश्वास तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय यामध्ये जळगावचाही समावेश आहे धुळ्याच्या उत्तरेकडील शिरपूर वगैरे भागांचा समावेश आहे आणि उर्वरित भागांबद्दल सुद्धा नाशिकच्या हा पाऊस परेशांगण आहे तीन तारखेपासून विदर्भाचा जोर तो आणखीन तीव्र होत जाणार आहे पण विदर्भाच्या तीव्र होण्यामागे यामध्ये फक्त अमरावती जे शहर आहे वर्धा आहे यवतमाळ आहे चंद्रपूर आहे आणि त्याचबरोबर वाशिमचा आणि यवतमाळचा सामावेश थोडा अधिकरित्या येतोय पण अमरावती ही तीन तारखेला संध्याकाळच्या वेळेला पाऊस चांगल्या पद्धतीने धडकणार आहे चार तारखेपासून मराठवाड्यातल्या पावसाचा जो काही सत्र आहे ते पुन्हा मागच्या दोन तीन दिवस जसं होतं तसंच वाढणार आहे त्यामध्ये अहिल्या देवीनगर नगर परिसराचा समावेश आहे लातूर बीड जालना परभणी या भागांचाही समावेश आहे तुम्ही म्हणाल मग तुम्ही पाऊस सांगितलेला आमच्या भागात तो मध्यम पण नांदेड वगैरे पट्ट्यात तू जास्त म्हणजे उद्याच्या एकतीस तारखेचा पण चार ऑगस्ट पासून हा पाऊस पुन्हा आपला प्रभाव टाकतोय त्यामध्ये संभाजीनगर शहर आहे नाशिक क्षेत्र आहे धुळे जळगाव क्षेत्र आहे खान्देश क्षेत्र आहे सोलापूर लातूर धाराशिव पट्टा आहे त्यानंतर सांगली पण आहे पण या भागामध्ये वारे वाढणार आहेत मुंबईच्या पावसामध्ये भर दिनांक चार पासून वाढणार आहे पण ही भर फारशी कमकुवत नाही आहे काही काही भागांना जोरदार वाढेल पण सर्व दूर व्याप्ती मुंबईची शहराची नाहीये पण पूर्व मराठवाडा उत्तर विदर्भ जे काही परिसर असतील ह्या पाच तारखेला आहे सहा तारखेपासून ज्या काही भागांना आपण भीती दाखवतोय हो तो, तो म्हणजे धुळे शिरपूर उत्तरेकडील भाग जळगाव जिल्हा नंदुरबार शहर परिसर नंदुरबारचे सर्व तालुके अतिवृष्टीला येणारी तारीख जी असेल तुम्ही फक्त सहा सप्टेंबर ही ध्यानात ठेवायची आणि त्यानंतर तुमच्या पाण्याचा प्रश्न दहा तारखेला मिटलाय का नाही मिटला का हा कमेंटमध्ये सांगायचाय कारण की परतीचा पाऊस हा दिनांक दहा सप्टेंबरच्या नंतर सक्रिय होणार आहे त्यासाठी पहिले तो उत्तर महाराष्ट्र आणि एमपी तो सुरुवात करेल भलेही महाराष्ट्राला गेला सात ते आठ ला आता दिवस आणखीन लागतील सतरा ते वीस तारखेपर्यंत पण त्या अगोदरच तुमच्या नंदुरबार शहराच्या उत्तरेकडील भागांचा नंदुरबार सर्व तालुक्यांचा आणि धुळ्याचा जळगावचा अनेक भागांचा पाणी प्रश्न हा मिटेल पण छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर पैठण अंबड परिसरातला काही जे राहिलेला भाग आहे ज्यांना घेतले त्या बांधणी मध्ये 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 कमेंट करूच नका जे काही राहिलेले भाग आहे त्यांना विश्वास मी दिलाय की परतीच्या पावसावरती तुमचा पाण्याचा प्रश्न हा अभरजूड मिटणार आहे आणि राज्यातला जो काही पाऊस आहे तो दसऱ्यापर्यंत तरी जाणार नाहीये हा विश्वास तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देतो आता जो पावसाची स्थिती पाहिले आपण तर कमीत कमी एक महिना तरी पाऊस महाराष्ट्रामध्ये तळ ठोकून किंवा मुक्काम आहे म्हणजे आहेच ही परिस्थिती मॉडेलची बोलतोय माझ्या शब्दाच्या धारेवरती बोलत नाहीये मॉडेलनुसार ज्या काही परिस्थिती आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो त्या जाणून बुजून आपण दुर्लक्ष करू नका त्यावरती फोकस करा सहा ऑगस्टला एक व्हिडिओ दिला होता मी चार ऑगस्टला पण एक व्हिडिओ दिला होता की शेतकरी मित्रांनो मराठवाड्यासाठी तो व्हिडिओ दिला की तुमच्या शेतातलं पाणी काढण्याची सोय जर तुम्हाला तीन चार पाच सहाच्या व्हिडिओमध्ये सरळ सरळ सांगितलं होतं की त्या तीन चार दिवसापासून सातत्याने सांगत आलो की सहा पर्यंत मी फुल स्टॉप दिलता की जे बी न काढता येईल त्यावेळेस तो पाणी काढून घ्या अन्यथा मराठवाड्याचे हाल इतर राजर विभागापेक्षाही जास्त होणार आहे ती परिस्थिती पाहायला मिळते मराठवाडा हा सत्तर टक्के त्यावेळी सांगितला होता आणि तो सत्तर टक्के आहे त्यामुळे त्या तीस टक्के भागांना पाणी कमी ना त्यांनी कमेंट करूच नका तुम्हाला परतीच्या पावसाचा विश्वास मी वारंवार देतो आहे तर एकंदरीत आता शेती कामं आणि फवारणीचं नियोजन उद्याच्या एकतीस तारखेला कसं करू शकता किंवा कशा प्रकारे करता येईल या संदर्भात हा व्हिडिओ आहे तर व्यवस्थित बघा उद्या परत जळगाव जिल्हा खानदेश एकतीस तारखेला खानदेश आहे खान जळगाव आहे धुळे नंदुरबार आहे आज सुद्धा त्या भागामध्ये अनेक ठिकाणी भाग बदलत पद्धतीने पाऊस झाला तसाच पण मेघगर्जनेचा पाऊस हा जळगाव धुळ्याच्या पूर्वेकडील भागांना आणि उत्तरेकडील भागांना आहे संभाजीनगरच्या उत्तरेकडील कन्नड सिल्लोड त्यामध्ये भौकरदन जाफराबादचाही सामावेश आहे गरज पडल्यास हा पाऊस विदर्भ बऱ्याच ठिकाणी मध्यरात्री कवर करणार आहे हिंगोलीचा सामावेश आहे नांदेडचा आहे मध्यरात्री जालना आहे मराठवाडा सुद्धा आहे एकतीस ऑगस्टची आग, ही कंडिशन आहे त्यामुळे दिवसा कामे करता येईल दोन तीन दिवस पण रात्रीच्या वेळेला मात्र उद्यापासून पुन्हा पावसाची स्थिती आहे सर्वदूर सारखी नाही आहे रात्रीच्या वेळेला भाग बदलत आहे साठी नांदेड वगैरे भागांचा आपण समावेश केलेला आहे मग राज्यामध्ये अजूनही हा जो काही गणेश उत्सवातला मुक्काम आहे तो आठ ते सात तारखेपर्यंत टिकून आहे कमीत कमी, कमी सहा तारखेपर्यंत ते टिकून असणार आहे हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वारंवार विश्वास दिलाय काही प्रश्न हा बोलता बोलता राहिले असेल तर कमेंट करा कमेंट मध्ये रिप्लाय एक दोघ चांगला देत राहील त्याच्या कमेंट बाकीच्याने वाचायचे आहे जय शिवराज धन्यवाद